नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, revision simplified आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. आपण येणाऱ्या कंबाईनच्या दृष्टीने एक रिव्हिजन सिरीज स्टार्ट केलेली आहे. त्यामधलाच हा एक व्हिडिओ, आजचा व्हिडिओ आहे महर्षी वीरा शिंदे यांच्यावर. तर चला बघूया व्हिडिओ. महर्षी वीरा शिंदे यांचा जन्म झाला आहे 23 एप्रिल 1873मध्ये. जन्मस्थान आहे जमखिंडी. यावर प्रश्न विचारला आहे आयोगाने, तर लक्षात ठेवा. नंतर भाषिक प्रभुत्व बघा त्यांचे. त्यांना मराठी, कानडी, नंतर संस्कृत, पाली, इंग्रजी इत्यादी भाषा अवगत होत्या. त्यांचं शिक्षण आणि बौद्धिक प्रवास बघूया. पदवी कुठे घेतली तर फर्ग्युसन कॉलेज पुणे येथून BAची पदवी घेतली. कधी घेतली? 1898मध्ये. इयर पाठ करायची गरज नाही, पण BA झालं आणि फर्ग्युसन कॉलेजमधून, हे लक्षात ठेवा. नंतर LLBच्या पहिल्या वर्षाचा अभ्यासक्रमही त्यांनी पूर्ण केला. त्यांना शिष्यवृत्ती कुठून भेटली तर डेक्कन मराठा एज्युकेशन असोसिएशनकडून दरमहा 10 रुपये आणि बडोद्याचे सयाजीराव गायकवाड महाराज जे होते त्यांच्याकडनं दरमहा 25 रुपये शिष्यवृत्ती भेटत होती. किती भेटत होती हे लक्षात नाही ठेवायचं, फक्त यांच्याकडनं भेटत होती एवढं लक्षात ठेवा. बौद्धिक प्रभाव कुणाचा आहे तर जॉन स्टुअर्ट मिल यांचा प्रभाव आहे. यांचे कोणते बुक्स आहे हे लक्षात ठेवायची गरज नाही, फक्त जॉन स्टुअर्ट मिल यांचा प्रभाव आहे हे लक्षात ठेवा. गुरुस्थानी महात्मा फुले यांना ते गुरुस्थानी मानत. नंतर Prarthana Samaj व परदेशात उच्च शिक्षण. 1898मध्ये ते प्रार्थना समाजाकडे आकृष्ट झाले होते. 1901 ते 1903मध्ये Prarthana Samaj आणि ब्राह्मो समाजाच्या सहाय्याने इंग्लंडमधील मँचेस्टर कॉलेजात ते शिक्षणासाठी गेले. त्यांचा अभ्यासाचा विषय काय होता? तौलनिक धर्म, पाली भाषा आणि बौद्ध धर्म यांचा 2 वर्ष त्यांनी अभ्यास केला आहे. नंतर प्रबंध, हॉलंडच्या धार्मिक परिषदेत हिंदुस्थानातील उदार धर्म हा त्यांनी प्रबंध सादर केला होता. यावर प्रश्न विचारण्यात आलेला आहे. नंतर 1903 1910मध्ये भारतात परतल्यावर त्यांनी प्रार्थना समाजाचे कार्य सुरू केले परत. नंतर एकेश्वरवादी तत्त्वज्ञानाचा प्रचार केला आहे. 1910मध्ये प्रार्थना समाजाशी असलेले त्यांनी सगळे संबंध संपवले. नंतर समाजकार्याची सुरुवात आणि एक शास्त्रशुद्ध अभ्यासक म्हणून त्यांची बघूया आपण. भारतातील पहिले शास्त्रज्ञ अभ्यासक होते ते. समाजशास्त्र, अस्पृश्यता आणि इतर सामाजिक समस्यांचा शास्त्रशुद्ध रीतीने अभ्यास करणारे पहिले क्रियाशील अभ्यासक त्यांना मानले जाते. 1905मध्ये त्यांनी पुण्याला अस्पृश्य मुलींसाठी रात्रशाळा सुरू केली होती, हे लक्षात ठेवा. पुण्यातील वसंत व्याख्यानमालेत गुन्हेगार जातीची सुधारणा या विषयावर त्यांनी चर्चासत्र चालवले. कधी तर 1906मध्ये. पूरक कार्य, डॉक्टर आंबेडकरांच्या कार्याला त्यांनी अनुकूल पार्श्वभूमी तयार होईल असे पूरक कार्य केलेले. नंतर डिप्रेस क्लासेस मिशन याची त्यांनी स्थापना केली. स्थापना कधीची आहे तर 16 ऑक्टोबर 1906ची. कुठे स्थापना केली? मुंबईला. इथे प्रश्न आलेला आहे, पाठ करून घ्या. नंतर संस्थेचे नाव काय होते? भारतीय निराश्रित सहाय्यकारी मंडळी. या संस्थेचा स्थापनेमागचा मुख्य हेतू काय होता तर अस्पृश्यतेचे निर्मूलन करणे. नंतर ठरलेले हेतू काय होते? शिक्षणाचा प्रसार करायचा आहे, निराश्रितांना नोकऱ्या मिळवून द्यायचे, सामाजिक अडचणीचे निराकरण करायचे आणि सार्वत्रिक धर्म, व्यक्तिगत शील आणि नागरिकता या गुणांचा प्रसार करायचा आहे. ठीक आहे. मिशनतर्फे 2 वर्षे मोफत दवाखान्याचेही काम चालू होते.
नंतर मिशनचा विस्तार आणि शैक्षणिक कार्य बघा. मिशनचा विस्तार 1912पर्यंतची ही आकडेवारी दिलेली आहे, हे लक्षात ठेवायची गरज नाही आहे. नंतर हां, यावर प्रश्न विचारला आहे. 1922मध्ये पुणे येथे त्यांनी अहिल्याश्रमाचे बांधकाम पूर्ण केले आणि यावर आयोगाने प्रश्न विचारलेला आहे. नंतर अस्पृश्यता निर्मूलन, प्रत्यक्ष चळवळ सुधारणा, यामध्ये सोमवंशीय मित्र समाजाची त्यांनी स्थापना केली 14 मार्च 1907मध्ये, हे लक्षात ठेवा. नंतर मुरळी प्रथेस विरोध केला. नंतर होळी उत्सवातील बीभत्स प्रकारांना त्यांचा विरोध होता. मंदिर प्रवेश, अस्पृश्यांना मंदिर प्रवेश मिळवून देण्यासाठी त्यांनी प्रयत्न केले. नंतर 1917चं जे कलकत्ता अधिवेशन होतं इंडियन नॅशनल काँग्रेस, त्यामध्ये यांनी सहभाग घेतलेला आहे. अध्यक्ष कोण? अधिवेशनाच्या पहिल्या महिला अध्यक्ष होत्या ॲनी बेझंट. नंतर अस्पृश्यता पाळू नये असा ठराव पास करून घेण्यामागे वीरा शिंदे यांचे महत्त्वाचे योगदान होते. नंतर स्वातंत्र्य लढा, एक सत्याग्रही म्हणून स्वातंत्र्य लढ्यात ते सहभागी झालेले होते. अखिल भारतीय परिषद व संघटन, त्यांनी 1917मध्ये अखिल भारतीय निराश्रित अस्पृश्यता निवारक संघ स्थापन केला. 1920 नागपूरमध्ये अखिल भारतीय अस्पृश्यता निवारण परिषद बोलवली. ही परिषद इम्पॉर्टंट आहे, लक्षात ठेवा. नंतर इतर परिषदा नाही, हे लक्षात नाही. शेतकरी संघटना बघा, त्यांनी शेतकऱ्यांच्या समस्या अभ्यासल्या आणि त्यांच्या संघटनासाठीही प्रयत्न केले. नंतर आता ग्रंथसंपदा बघूया. ग्रंथसंपदेमध्ये अनटचेबल इंडिया, भारतीय अस्पृश्यतेचा प्रश्न, माझ्या आठवणी अनुभव, हे जे आत्मचरित्र आहे यावर प्रश्न विचारण्यात आलेला आहे. नंतर भारतीय अस्पृश्यतेचा प्रश्न, यावरही प्रश्न आलेला आहे. लेखांवर काही प्रश्न नाही आहे. मराठी भाषिक व कानडी भाषिक संबंध आणि भागवत धर्माचा विकास इथे प्रश्न नाही आलेला. नंतर त्यांचे नियतकालिके बघा. उपासना हे मासिक होतं आणि सुबोध चंद्रिका हे साप्ताहिकातून ते लेखन करत होते. 1934च्या बडोदा येथील मराठी साहित्य संमेलनाचे ते अध्यक्ष होते, हेही लक्षात ठेवा. आता त्यांनी स्थापन केलेल्या प्रमुख संघटना बघूया. पहिली तर होती डिप्रेस क्लासेस मिशन 1906ची, याची डेटही लक्षात ठेवायची. नंतर सोमवंशी मित्र समाज 1907, अखिल भारतीय निराश्रित अस्पृश्यता निवारक संघ 1917, अहिल्याश्रम 1922, नंतर राष्ट्रीय मराठा संघ, समता सैनिक दल आणि बहुजन समाज पक्ष. नंतर 1925 ते 26मध्ये ते ब्रह्मदेशाच्या म्हणजे म्यानमारच्या दौऱ्यावर गेले होते. त्यांचं निधन झाले 2 जानेवारी 1944 रोजी. ते एक थोर समाजसुधारक होते. अस्पृश्य उद्धारासाठी त्यांनी आयुष्यभर काम केले. आंबेडकरांचे जे कार्य आहे त्याला अनुकूल पार्श्वभूमी पण तयार केली यांनी. आपण इथे आता वीरा शिंदेबद्दल पूर्ण माहिती बघितली. तर इथे काय लक्षात ठेवायचे आहे, त्यांचं आत्मवृत्त, नंतर त्यांचं जन्मस्थान आणि त्यांच्या साहित्य संपदा, हे सोडून त्यांनी स्थापन केलेले डिप्रेस क्लासेस मिशन आणि इतर ज्या एक दोन संस्था आहेत त्या. चला तर मग इथेच व्हिडिओ संपू. Thank you.